मित्रांनो राम राम, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. हे आपल्या दारात पारिजातकाचं झाड आहे, पाहू शकतात मित्रांनो. तर ह्या पारिजातकाच्या झाडाची मी तुम्हाला गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या फुलाचा खूप सुगंध येते मित्रांनो. हे फुलं संध्याकाळी उमलतात, सकाळी कोमेजून जातात मित्रांनो. पाहू शकतात मित्रांनो, हे फुलाचा सडा किती पडलेला आहे. तर ह्याचे डबल फुलं होते मित्रांनो. हे नेत येतात आता शेजारी पाजारी सकाळी सकाळी देवासाठी. तर मित्रांनो, तुमच्या दारात जर हे झाड असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात मित्रांनो. सत्यभामानी स्वर्गातून पृथ्वीतलावर आणलेलं झाड आहे मित्रांनो हे. सत्यभामाने झाड ते आपल्या अंगणात लावलं होतं आणि फुलं मात्र रुक्मिणीच्या दारात पडत होती आणि केर कचरा सत्यभामेच्या दारात पडत होती. म्हणून तेव्हापासून मित्रांनो मनच पडली की पारिजातकाच्या झाडाचे फुले दुसऱ्याच्या अंगणात पडतात. तर मित्रांनो, हे झाड हिमालयात आढळत आहे मित्रांनो. गोपाल कृष्णाने हे झाड स्वर्गातून पृथ्वीतलावर आणलेलं झाड आहे मित्रांनो हे. असं म्हणतात मित्रांनो, समुद्र मंथनाच्या वेळेस जे 14 रत्न निघले होते त्या रत्नापैकी हे एक रत्न आहे. हे रत्न इंद्रदेवानी स्वर्गात लावलं होतं आणि त्याची फुलं घेण्याचा अधिकार फक्त उर्वशीला होता. उर्वशी म्हणजे इंद्राच्या दरबारात गणली जाणारी एक सुंदर अप्सरा होती मित्रांनो. तर कृष्णाने सत्यभामेच्या आग्रहाखातीर इंद्रदेवाकडे हा वृक्ष मागितला होता. इंद्रदेवाने हा वृक्ष देण्यास नकार केला. मग श्रीकृष्णाने युद्ध करून हे झाड पृथ्वीतलावर आणले होते मित्रांनो. मग हे झाड सत्यभामेच्या का रुक्मिणीच्या दोघांपैकी कोणाच्या दारात लावायचे ह्या गोष्टीवरून वाद सुरू झाला होता मित्रांनो. तर श्रीकृष्णाने सत्यभामेच्या अंगणात अशा ठिकाणी लावले की त्याचे फुले रुक्मिणीच्या दारात पडावी आणि तसंच झालं मित्रांनो, फुलं बी पडू लागली. तर अशी जुनी कथा आहे मित्रांनो या पारिजातकाच्या झाडाची. तर तुमच्या बी दारात हे झाड आहे का मित्रांनो, कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनल सबस्क्राईबर करून बेल आयकन दाबा मित्रांनो, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ टाकले की सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेस मित्रांनो हे ह्याचा खूप वास येतो मित्रांनो वरच्या घरात गेल्यावर.
तर मित्रांनो, आता ह्याला फुलं जास्त येऊ लागली, तर मला वाटलं मित्रांनो की आता व्हिडिओ बनवावा, म्हणून हे व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. तर भेटू मित्रांनो अशीच नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.